नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationaChaKida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ खूप खास आहे कारण आज आपण बोलणार आहोत जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ज्यांची संपत्ती पाच लाख करोडपेक्षा जास्त आहे, ज्यांनी वयाच्या अकराव्या वर्षी शेअर मार्केटमधील पहिला शेअर विकत घेतला होता, ज्यांनी लहानपणीच ठरवले होते की एक दिवस मी खूप श्रीमंत होणार असे Warren Buffett sir. त्यांनी त्यांच्या मित्रामध्ये सुद्धा जाहीर केले होते की मी जर वयाच्या तिसाव्या वर्षी अब्जाधीश झालो नाही तर मी आत्महत्या करेन. मित्रांनो, मी कोट्याधीश म्हणत नाहीये, मी अब्जाधीश म्हणतोय. ते आपल्या सोळाव्या वर्षीसुद्धा आपल्या शिक्षकांपेक्षा जास्त कमवत होते आणि एवढे श्रीमंत असूनसुद्धा अजून पण आपल्या त्याच थ्री बी एच के फ्लॅटवर राहणारे Warren Buffett sir त्यांचे पैशाबाबत पाच नियम आज आपण जाणून घेणार आहोत. त्यात आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देखील मिळू शकतील, त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नियम क्रमांक एक, एकाच उत्पन्नावर अवलंबून राहू नका. मित्रांनो, मला माहीत आहे सुरुवातीला आपण हे ऐकतो तेव्हा थोडा धक्का बसतो आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यासारखा सामान्य माणूस हा विचार करतो की इथे धड एक उत्पन्नाचा मार्ग मिळत नाहीये, मग अनेक मार्ग कसे निर्माण करायचे. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्याला लहानपणी असे कोणी शिकवतच नाही. आपल्याला लहानपणी हे सांगितले जाते, नीट शाळा शिक, शिक्षण पूर्ण कर आणि नोकरीला लाग. त्यामुळे आपल्या मनात दुसरे उत्पन्न निर्माण करण्याचा कधी विचारच येत नाही. आपण जेव्हा अनेक उत्पन्नाचा मार्ग शोधायला लागू तेव्हा अनेक मार्ग दिसायलाही लागतील. पण तुम्ही म्हणाल की शक्यच नाही, मग त्याला कोणी काहीच करू शकत नाही, कारण मनानेच तुम्ही हरले आहात. आता स्वतःला प्रश्न विचारा की मला अजून पैसे कमवण्यासाठी काय करता येईल. मित्रांनो, मी तुम्हाला खात्रीने सांगतो की आता तुम्ही करत असलेल्या कामाव्यतिरिक्त दोन ते तीन पर्याय तुम्हाला नक्की सुचतील. करून तर पहा आणि हाच विचार मुलांवर बिंबवायला सुरुवात करा की त्यांना मोठे होऊन फक्त नोकरीच करायची नाही तर अनेक उत्पन्नाचे मार्ग देखील तयार करायचे आहेत. अनावश्यक खर्च टाळा. जर तुम्ही अशा गोष्टींवर खर्च करत असाल ज्याची तुम्हाला गरज नाही तर लवकरच तुम्हाला गरज असलेल्या गोष्टी विकाव्या लागतील. मित्रांनो, हा एक जबरदस्त नियम आहे. जेव्हा मी हा नियम ऐकला तेव्हा मला असे समजले की अरे, आतापर्यंत आपण किती अनावश्यक गोष्टींवर खर्च केला आहे. पण हा नियम समजल्यावर माझे डोळे उघडले, कारण मी लोकांना पाहतो की त्यांचा पगार आहे वीस ते पंचवीस हजार रुपये, पण त्यांच्या हातात तुम्हाला सत्तर ते ऐंशी हजाराचा आयफोन दिसेल. घरात सगळ्या टॉप ब्रँडेड वस्तू पाहायला मिळतील. जेव्हा तुम्ही त्यांना विचाराल हे तुम्ही कसं मॅनेज करता, तेव्हा ते सांगतील ई एम I आहे ना, म्हणजे कर्ज काढून त्या विकत घेतल्या. मी अशी लोकं पाहिली आहेत की ज्यांची ऐपत नसताना लग्नामध्ये दहा ते पंधरा लाख रुपये खर्च करतात आणि मग आयुष्यभर त्याचा हप्ता भरत राहतात. आता तुम्ही सांगा, उद्या घरावर काही संकट आलं, म्हणजे कोणी आजारी पडलं किंवा कोणाची नोकरी गेली तर हे लोक काय करतील? तेव्हा निश्चितच ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या विकाव्या लागतील, जसे की दागिने, घर. ज्यामुळे कोणताही खर्च करताना विचारपूर्वक खर्च करा. मला खर्च करण्याची गरज आहे का हे जरा पडताळून पहा.
नियम क्रमांक तीन, पैशाची बचत करायला शिका. warren buffett म्हणतात, पैसे बचतीचे दोन प्रकार आहेत. प्रकार एक, गरीब लोकांची पद्धत. प्रकार दोन, श्रीमंत लोकांची पद्धत. गरीब लोकांची मानसिकता अशी असते, जेव्हा त्यांच्याकडे पैसे येतात तेव्हा ते पहिले खर्च करतात आणि नंतर उरले सुरले पैसे बचत करतात. पण या उलट श्रीमंत लोक आलेल्या पैशातून आधी बचत करतात. म्हणजे ते आधी ठरवतात की एवढ्या पैशाची बचत केली पाहिजे आणि मग बाकीच्या पैशातून ते आपला खर्च भागवतात. म्हणजे समजा श्रीमंत लोकांकडे वीस हजार रुपये आले तेव्हा ते ठरवतात की यातली पाच हजार रुपयाची बचत करायची आणि बाकीचे पंधरा हजार रुपये खर्च करायचे. या उलट गरीब मानसिकतेच्या लोकांकडे जर वीस हजार रुपये आले तर पहिल्यांदा ते खर्च करतात आणि मग उरले सुरले एक किंवा दोन हजार बचत करतात. मित्रांनो, हा खूप छोटा नियम आहे, पण हा नियम तुम्हाला लाँग टर्मसाठी खूप मोठा फायदा देऊ शकतो. नियम क्रमांक चार, रिस्क घ्यायला शिका. मित्रांनो, आपण बऱ्याच लोकांकडून ऐकले आहे की रिस्क घेणं म्हणजे सगळं पणाला लावणं. जसे की इलॉन मस्कने त्याचं सगळं घर विकून कंपनी घ्यायची रिस्क घेतली होती आणि आपल्या सगळ्यांचा पण हाच समज असतो. त्यामुळे चला एका उदाहरणाने समजून घेऊया. समजा तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, तेव्हा असा विचार करा की हा व्यवसाय पूर्णपणे फेल जरी झाला तरी मी आत्ता जगत आहे तसं जगू शकतो का? माझी बायको, माझी मुलं, त्यांचं शिक्षण, आजारपण हे मी व्यवस्थित करू शकतो का? व्यवसाय फेल झाल्यानंतर मी डिप्रेशनमध्ये तर नाही जाणार ना? या प्रश्नाची उत्तरं जर सकारात्मक असतील तर रिस्क घ्यायला काही हरकत नाही. म्हणजे तुमच्याकडे जर पाच लाखाची सेव्हिंग असेल तर तुम्ही एक किंवा दोन लाखाची रिस्क घेऊ शकता, कारण व्यवसाय जरी तोट्यात गेला तर राहिलेले तीन लाख तुम्हाला वाचवतील. नियम क्रमांक पाच, वस्तू विकत घेण्याची योग्य वेळ साधा. warren buffett म्हणतात, वस्तू विकत घेताना डिस्काउंट मागायला अजिबात लाजू नका किंवा मोठ्या सेलची वाट पहा, कारण जेव्हा कधी सेल लागतो तेव्हा चांगल्या वस्तू खूप स्वस्त मिळतात. असे केल्यास तुम्ही तुमचा फायदा करून घेऊ शकतात आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे श्रीमंत लोकसुद्धा या युक्तीचा वापर करतात. मित्रांनो, जर श्रीमंत लोक डिस्काउंट मागायला लाजत नसतील तर आपण कशाला लाजायचे? हे आहेत पाच नियम. मला खात्री आहे की वॉरन बफेटच्या या पाच नियमातून तुम्हाला तुमच्या मनात चाललेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे देखील मिळाली असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MotivationaChaKida या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.